देवगाव येथील गट क्रमांक एक मधील अतिक्रमण काढले जाणार. बदनापूर तालुक्यातील देवगाव येथील गट क्रमांक एक मध्ये मागील तीस ते चाळीस वर्षापासून काही लोकांनी खाजगी मालकी हक्काची असलेल्या जमिनीवर अतिक्रमण करून पक्के घरे बांधली असून ही अतिक्रमणे लवकरच काढण्यात येईल. याबाबत कळविण्यात आले आहे की देवगाव येथील गट क्रमांक एक मधील ही जमीन शेख मोहम्मद वजीर यांच्या मालकीची हक्काची असून या जागेवर ज्या लोकांनी कब्जा करून घरे बांधलेली आहेत आणि मागील काही वर्षापूर्वी मोहम्मद जवीर यांच्या वारसांनी बॉन्ड पेपरवर काही जणांना लिहून दिलेले आहे. ज्यांच्याजवळ मोहम्मद जवीर यांच्या वारसाचे बॉन्ड पेपर लिखित विना खाडमोड केली असेल तर त्यांना त्यांचे वारस तडजोड करून रजिस्ट्री करून देणार आहे. मात्र जे लोकांनी अवैधरित्या घरे बांधून कब्जा केलेला आहे अशी घरे कायदेशीररित्या शासनाचे आधार घेऊन काढले जाणार आहे. ही कार्यवाही लवकरच करण्यात येणार असल्याचं बोलत जात आहे. तसेच ग्रामपंचायत देवगाव यांनी गट क्रमांक एक मधील अतिक्रमण केलेल्या लोकांचे नावे नमुना नंबर नंबर आठ नियमबाह्य दिली असल्याने ग्रामपंचायत देवगाव यांना ही नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती गट क्रमांक एकचे मालक मोहम्मद वजीर यांच्या वारसांनी दिलेली आहे.